जय वीर हनुमंत महाराज, पवन पुत्राय वायुसुताय नमो नमः. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. पहा, बजरंगबली जसे की नाथांमध्ये इवन देवीमध्ये सुद्धा जे रक्षक प्रणालीमध्ये म्हटल्या जातात, त्या अनुषंगाने हे वीर बंकनाथजी यांचं दर्शन आपल्याला होत आहे. समोरवरती गोरक्षनाथ महाराजांची गादी किंवा गोरक्षनाथ महाराजांचा मठ हा इथून पुढे वरती आहे, जवळपास सत्तर ते ऐंशी स्टेअर उपर. परंतु सुरुवातच जे द्वार रक्षक म्हणूया हे भगवान बजरंगबलींपासून होते, यांचं आपण दर्शन घेत आहोत. सद्गुरू matsyendranath महाराज आणि सद्गुरू गोरक्षनाथ महाराज यांच्या पुण्य अशा पवित्र पावन चरणस्पर्शाने ही पवित्र झालेली भूमी जी आपण वर्तमान स्थितीमध्ये पाहत आहोत. खऱ्या अर्थी गोरक्षनाथ महाराजांचे मठ हे अनेक विभागांमध्ये, अनेक वेगवेगळ्या प्रांतामध्ये आपल्याला पाहायला सुद्धा मिळतात, परंतु कद्री म्हणजेच मंजुनाथ स्वामी टेम्पल ज्याला बोललं जातं, हे कद्री मंजुनाथ भगवान यांच्या या क्षेत्रामध्ये सद्गुरू matsyendranath महाराज, सद्गुरू गोरक्षनाथ महाराज येतात आणि यांच्या कृपा आशीर्वादाने, भगवान महादेवाच्या कृपा आशीर्वादाने इथे अनेक काळ हा सद्गुरू matsyendranath आणि गोरक्षनाथांनी व्यतीत केलेले उदाहरण हे आम्हाला शास्त्रामध्ये, ग्रंथांमध्ये सुद्धा पाहायला मिळते. विशेषतः या भूमीमध्ये परशुरामांबरोबरच matsyendranath महाराज आणि गोरक्षनाथ महाराज यांची सुद्धा महिमा ही अखंडपणे गायन केली जाते. मंदिराच्या गाभाऱ्याच्या आतमध्ये matsyendranath गोरक्षनाथांची मूर्ती सुद्धा स्थापित आहेत, याचे सुद्धा उदाहरण आम्हाला इथे पाहायला मिळतं. त्यामुळे ही नाथांच्या पावन स्पर्शाने पवित्र झालेली अशी पुण्यभूमी आहे ज्याचं आपण दर्शन करत आहात. हे श्री परशुराम महाद्वार आहे, जे की सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांच्या आखाडा यांच्या मठाकडे जाणारा हा मुख्य रस्ता. मंदिराच्या परिसरामध्ये आल्याच्या नंतर सर्वात प्रथम आपल्याला पाहायला मिळतं नवग्रह मंदिर. हे नवग्रहांचे द्योतक या रूपाने इथे स्थापित आहे, म्हणजे की पिंपळाच्या झाडाखाली आहेत. थोडंसं पुढे आल्याच्या नंतर इथे सिद्ध ज्वालानाथ जीवन समाधी मंदिर आपल्याला पाहायला मिळते, की ज्वालानाथ असे सिद्ध होऊन गेलेले हे नाथ योगी यांची ही जीवन समाधी, आपण यांचं दर्शन घेत आहोत. जय सिद्ध ज्वालानाथ. ओम सतनमो आदेश, गुरुजी को आदेश, निरंजन आदेश. हा रस्ता जो तो मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराकडे जातो आणि तत्पूर्वी ते सुद्धा गोरक्षनाथ महाराजांची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते.
मंदिराचा हा सुंदर परिसर आणि या भागामध्ये म्हणजे इथेच अनेक वेळा अन्नदान किंवा साधू भोजन हे मोठ्या प्रमाणामध्ये दिलं जातं. समोर जे बघत आहात ते मोठा असलेला वृक्ष आहे, जो की अनेक वर्षांपासून इथे स्थापित आहे आणि कितीतरी कथा, साधू संत याचा संग लाभलेला हा वृक्ष. मंदिराच्या परिसरामध्ये थोडेसे पुढे आल्याच्या नंतर पहा, गोरक्षनाथ महाराजांचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारावरतीच भगवान श्री आंजनेय म्हणजेच हनुमंतरायाची मूर्ती आपण पाहत आहात. जसे की नाथ संप्रदायामध्ये भगवान हनुमंतरायाची महिमा, हनुमंतरायाचं स्थान हे विशेषतः खूप मोठे आहे बरं का. हे तुम्ही सर्वजण जाणून आहात. अनेक विद्या अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगण्याचा यापूर्वी सुद्धा प्रयत्न केलेला आहे. हे भगवान आंजनेय म्हणजेच हनुमंत महाराज, ज्यांना आम्ही वीर बंकनाथ म्हणतो, हे प्रथम सर्वात अगोदर पुढे सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांचे उभे आहेत. पहा, हे सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांची मुख्य प्रवेशद्वार आहे. तुम्ही याच्यामध्ये आणखीन एक ऑब्झर्व करा बरं का, हे खूप महत्त्वाचं आहे की सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांच्या मुख्य द्वारावरतीच मधोमध जे तुम्हाला हा विग्रह दिसत आहे, हा आहे काशीचे कोतवाल म्हणजेच काळभैरवनाथांचा. डावीकडे बजरंगबली तर उजवीकडे गणपती बाप्पा आहेत आणि इथे भगवान काळभैरवनाथाचे द्वारपाल दोन श्वान तुम्हाला इथे बसलेले दिसले. सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांच्या मठाचा मुख्यद्वार आहे. म्हणजे यातनं बोध आपण हा सुद्धा घेण्यासारखा आहे की बजरंगबली आणि काळभैरवनाथ हे दोन्हीही रक्षक प्रणालीतले सर्व देवी देवतांचे टॉप ऑफ the top पुढे चालणारे दैवत हेच आहेत. त्यामुळे जर काळभैरवनाथ आणि बजरंगबली यांचे स्थान नाथ संप्रदाय असेल, इतर कोणतेही संप्रदाय असेल, याच्यामध्ये सुद्धा विशेषतः उल्लेखनीय आहे. आणि सदा सर्वदा नाथ सेवकांचे किंवा भक्तांचे, देवी भक्त असो देवभक्त असो, या सर्वांचे रक्षण करणारे हनुमंत महाराज आणि काळभैरवनाथ हे दोघे सदैव तत्पर असतात. ओम सतनमो आदेश गुरुजी को आदेश बड़े दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी matsyendranath साहब गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभू जती गुरु गोरक्षनाथ बाबा आदेश नवनाथ चौरासी सिद्ध आदेश अलख निरंजनादेश. ओम गंगे हर नर्मदे हर जटाशंकरी हर ओम नमो पार्वती पते हर. बोलिए श्री शंभू जती गुरु गोरक्षनाथ जी महाराज की जय, दादा गुरु matsyendranath महाराज की जय, नवनाथ चौरासी सिद्ध हो की जय, भेष भगवान की जय, अटल क्षेत्र की जय, रमतेश्वर महाराज की जय, गल्लीकाल bhairavnath महाराज की जय, पात्र देवता की जय, ज्वाला महामाई की जय, SanatanDharma की जय, अपने अपने गुरु महाराज की जय, गौ ब्राह्मण की जय, बोले सच दरबार की जय, हर हर mahadev की जय. कर्पूर गौरम करुणावतारम संसारी सारम भुजगेंद्र हारम सदा वसंतम हृदयानि वृंदे भवम भवामी सहितम मंदार मालकले नालकाय कपाल मालांकित कंदराय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. गोरक्षबालं गुरुशिष्यपालं शेषा हिमालय शशगंडभालं कालस्य कालं जन जन्मजालं वंदे जटानं जगदम्बनाथं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानं मूलं गुरुमूर्ती पूजा मूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्य मोक्षमूलं गुरुकृपा मंत्र सत्यं पूजा सत्यं सत्यदेव निरंजन गुरुवाक्य सदा सत्यमेकं परं पदं. त्वमेव माता पिता त्वमेव बंधु सखा त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव सर्वं. आकाशाय तारकलिंगं पाताले हटकेश्वरं मृत्युलोके महाकालं सर्वलिंगं नमस्ते. शैलेश रंगेश्वर जटा जोली भगवा भेष कानन कुंडल भस्मल शिव गोरक्ष आदेश ओंकार तेरा आधार तीन लोक में जय जयकार नाद बाजी काल भागे ज्ञान की लोकी गोरख साजे गले नाद पुष्पन की माला रक्षा करे श्री शंभुजती गुरु गोरक्षनाथ जी वाला. चार खाणे चार पाणी चंद्र सूर्य पाणो पाणी येतो देवा सर्वत्र सेवा ज्योत पाटलो परसो देवा कानन कुंडल गले नाद करो सिद्धो नादोकार सिद्ध गुरुवर को आदेश आदेश नाथ जी गुरु जी को आदेश आदेश बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी matsyendranath साहब को आदेश चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश नवनाथ चौरासी सिद्धों को आदेश अलख निरंजन आदेश. नम पार्वती पते हर हर mahadev shiv शंभो जय जय श्री महाकाल की जय. सद्गुरु गोरक्षनाथ महाराज विजय तेताराम जय हो मेरे सिद्ध सद्गुरु गोरक्षनाथ महादेव तेरा. सद्गुरु गोरक्षनाथ महाराजांच्या मंदिरामध्ये साक्षात विराजमान असलेली माता ज्वालामाई यांचं सुद्धा दर्शन आपण येथे करत आहोत. ज्वालामाईचं तुम्ही दर्शन यापूर्वी सुद्धा केलेलं आहे, जे आपण बनखंडी हिमाचल प्रदेशमध्ये असलेले तेथील ते दर्शन तुम्हाला यापूर्वी घडलेलं आहे ज्वालामाईचं. आणि हे जे दर्शन आहे हे माता हिंगलाज मातेचं आहे, जे की वर्तमान स्थितीमध्ये पाकिस्तान या विभागामध्ये बावन्न शक्तिपीठामध्ये येत असलेली. आणि गाभाऱ्याच्या मुख्य दरवाजामध्ये जी मूर्ती आहे ती भगवान परशुराम महाराजांची आहे.
सिद्धयोगींचे नाथ संप्रदाय म्हणजे नाथ परंपरा लाभलेले हे सुंदर असे ठिकाण. इथे सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांच्या या बाहेरील मंदिरामध्येच काळ भैरवनाथांची असलेली सिद्धमूर्ती आणि समोर जे तुम्ही पाहत आहात इथे सद्गुरू गोरक्षनाथ महाराजांची गादी आणि चेतना असलेला धुना आणि माता दुर्गा यांचं पवित्र असलेलं स्थान याचं आपण दर्शन घेत आहात.
तपस किया और बाकी bhairavnath आया.
हाँ. हां.
ए, पहले सबसे पहले फर्स्ट परशुराम जी आया, फिर ये नवनाथ चौरासी जी तो बाद में सभी आया, बाद में पांडव आया, पांडव के बाद उधर आया उस तरफ.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. शास्त्राप्रमाणे खऱ्या अर्थी जर पाहिलं तर भगवान परशुरामांचा जो धुना आहे नाथ संप्रदायामध्ये सद्गुरू गोरक्षनाथांच्या कृपेने, भगवान परशुरामजीच्या कृपेने इथे हा स्थापित झालेला आहे असं सुद्धा आम्हाला इथे उल्लेख आणि माहिती ही मिळालेली आहे. त्याचबरोबर नाथ संप्रदायामध्ये जे आरोळी दिली जाते त्याच्यामध्ये विशेषतः एक उल्लेख येतो की कदली काल bhairavnath महाराज की जय. ते कदली काल bhairavnath हे सुद्धा या स्थानाचा उल्लेख दर्शवतात असं सुद्धा संकेत इथेच आम्हाला प्राप्त होतं. परशुरामजी महाराजांद्वारे इथे सर्वप्रथम आले, then after चौऱ्याऐंशी सिद्ध यांची सुद्धा तपस्थळी हेच राहिलेली आहे. आणि यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माता मंगलादेवी यांची सुद्धा स्थापना भगवान परशुराम यांच्याद्वारे झालेली आहे. तर परशुरामजी महाराज आणि नाथ संप्रदाय यांचा सुद्धा इतिहास प्राचीनोत्तम प्राचीन. जसे की नाथ संप्रदायामध्ये भगवान रामचंद्रांनी सुद्धा दीक्षा घेतलेली आहे आणि रामनाथी पंथ जसे बारा भेष चालवले जातात त्याच्यातील एक शाखा इथे चालत आहे.